नमस्कार. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्राला किती किलोमीटरचा किनारा लाभलेला आहे? त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 720 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 2, गोदावरी नदीवर कोणता प्रकल्प किंवा धरण आहे? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जायकवाडी. प्रश्न क्रमांक 3, आर्य समाजाची स्थापना कधी झाली? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1875. प्रश्न क्रमांक 4, दुसरे पानिपतचे युद्ध कधी झाले? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1556. प्रश्न क्रमांक 5, सार्वजनिक सभेची स्थापना कधी झाली? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1870. प्रश्न क्रमांक 6, पानिपतचे पहिले युद्ध कधी झाले? त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1526. प्रश्न क्रमांक 7, वसईचा तह कधी झाला? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 1802. प्रश्न क्रमांक 8, पेशवाई कधी संपुष्टात आली, म्हणजेच पेशवाईचा अंत कधी झाला? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1818. प्रश्न क्रमांक 9, रामकृष्ण मिशनची स्थापना कधी झाली? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1897. प्रश्न क्रमांक 10, सतीबंदीचा कायदा कधी संमत झाला? तर सतीबंदीचा कायदा ऑप्शन क्रमांक सी, 1829ला संमत झाला आणि तो लॉर्ड बेंटिंक यांनी संमत केला.